मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मन. मंडळी, सामान्यपणे गावामध्ये एखादी काही घटना झाली, काही प्रसंग घडला, चांगला प्रसंग असो, अनुचित प्रसंग असो, याची माहिती वृत्तपत्राच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून, वाहिन्यांच्या माध्यमातून जेव्हा लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचते आणि ते बातमीतलं किंवा त्या घटनेचं गांभीर्य त्या संबंधित मंत्र्याच्या ध्यानात येते, लोकप्रतिनिधीच्या ध्यानात येते आणि मग ते त्या ठिकाणी धाव घेतात, आपला दौरा ठरवतात, त्या दौऱ्याच्या सूचना, पूर्वसूचना येतात, कार्यकर्त्यांना माहिती येते, यंत्रणेना माहिती येते आणि कार्यकर्ते आणि यंत्रणा त्या निमित्तानं अलर्ट होते. म्हणजे हे सांगायचं कारण हे आहे की बुलढाणा जिल्ह्याचे खासदार तथा भारत सरकारचे मंत्री, आयुष मंत्रालयाचे मंत्री प्रतापराव जाधव यांचा काल बुलढाणा जिल्ह्यातील अगदी शेवटच्या टोकावर असणाऱ्या, की बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याच्या अगदी बॉर्डरवर असलेल्या एका माळेगाव पिपरी, म्हणजे खरं पिपरी म्हणजे माळेगाव अकोला जिल्ह्याला जवळ असल्यामुळे माळेगाव पिपरी म्हणून ते ओळखल्या जाते, गणल्या गेलं आहे, त्या गावाला भेट झाली प्रतापरावांची. घटना अशी होती किंवा घडलं असं होतं की मागील पंधरा दिवसापासून या गावामध्ये दोन हजार लोकवस्तीचं असलेले गाव आणि गाव गावामध्ये ग्रामपंचायतीच्या गलथान कारभारामुळे नागरिकांना दूषित पाणी पुरवठा झाला आणि त्यामुळे गावातील जवळपास पाच पन्नास पुरुष, स्त्रिया, लहान मुलं, तरुण यांना एकाएकी एका आजाराला सामोरं जावं लागलं. हागवक सुरू झाली, वांत्या सुरू झाल्या, ताप वाढून वाढायला लागली आणि त्यामुळे एकंदरीत हा सर्व असा ताण वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयावर आला. आणि या रुग्णालयामध्ये एका गावची पाच पंचवीस रुग्ण जेव्हा दाखल होतात आणि एक ते दीड हजार म्हणजे जवळपास दोन हजार मॅक्झिमम लोकसंख्येचं असलेल्या या गावामध्ये जर पाच पन्नास लोकांना एकदम एखाद्या आजाराची लागण होते किंवा आजार त्यांच्यात निर्माण होतो तेव्हा ती लागण झाल्या असं म्हटलं जाते. आणि याची बातमी साम मराठी या वाहिनीने काही दिवसापूर्वी प्रसिद्ध केली.
आणि त्यावर मग नंतर साहजिकच मी म्हटल्याप्रमाणे लोकप्रतिनिधींना जाग आली आणि हे आपल्या परिसरातलं, आपल्या मतदारसंघातलं आहे, त्या ठिकाणी आपण गेलो पाहिजे अशी कदाचित त्यांची धारणा झाली असेल. आणि मंडळी, हेच मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की पिपरी माळेगाव हे जे गाव आहे हे शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख, आताचे सहसंपर्क प्रमुख शांताराम दाने यांच्या मामाचं गाव आहे. तेथील चिकटे परिवार हा त्यांचं मामकूळ आहे आणि साहजिकच मामाच्या गावामध्ये त्यांचा गोतावळा खूप मोठा आहे आणि अशा मामाच्या गावामध्ये जर काही लागण झाली तर त्या ठिकाणी आज रोजी आपल्या सोबत असणारे किंवा सरकारात असणारे आणि तेही आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांनाच आपण त्या ठिकाणी घेऊन गेलो पाहिजे असं कदाचित शांताराम भाऊच्या मनात रुजलं असेल. आणि म्हणूनच काय अनायसे प्रतापरावांचा जो जळगाव जामोद तालुक्यातला दौरा होता त्यामध्ये हे माळेगाव पिपरी जे की शांताराम भाऊच्या मामाचं गाव आहे त्या गावामध्ये माझ्या उत्तम माहितीप्रमाणे गेल्या कित्येक वर्षापासून पहिल्यांदाच या गावामध्ये प्रतापराव जाधवांचं आगमन झालं आणि तेही लाल दिवा आणि मंत्री म्हणून आगमन. त्यामुळे ज्या गावाने कधी मंत्री पाहिलेला फार क्वचित मंत्री त्या गावात गेले असतील कदाचित, तर त्या गावामध्ये लाल दिवा आणि तोही केंद्रीय मंत्र्याचा जात्याबरोबर अनेकांना असं वाटलं की आता निश्चित आपल्या ठिकाणी मोठी व्यक्ती येत आहेत, आपल्याला न्याय मिळतोय आणि आपल्या गावाची समस्या ही गल्लीची समस्या दिल्लीपर्यंत पोहोचली आणि त्याची दखल दिल्लीश्वरांनी घेतली. त्यामुळे ते आपल्या इथे येत असताना त्यांच्या लक्षात ह्या बाबी आपण आणून द्याव्या म्हणून अनेक गावकरी समोर आले. अनेकांनी त्या ठिकाणच्या परिस्थितीचा उहापोह केला, प्रतापरावांना सर्व माहिती सांगितली. प्रतापराव जाधवांनी सुद्धा त्या ठिकाणचे जलस्रोत तपासले आणि त्या जलस्रोतामध्ये ज्या काही त्रुट्या आहेत त्या अनुषंगानं जो कोणी अधिकारी संबंधित असेल तो सुद्धा त्या ठिकाणी असल्यामुळे त्याला सुद्धा किंवा त्याची सुद्धा कान उघडणी केली आहे. मंडळी, पिपरी माळेगाव या गावाची पाणी समस्या ही फार वेगळी आहे. जळगाव जामोद मतदारसंघातील एकशे चाळीस गावामध्ये वान धरणातून शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. आमदार संजय कुटे यांच्या महत् प्रयासाने मतदारसंघातील एकशे चाळीस गावं आज शुद्ध पाणी पित आहेत. असं जरी असलं तरी या एकशे चाळीस गाव योजनेअंतर्गत असे कित्येक गाव आहेत की ज्या गावामध्ये अजूनही या एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेचं शुद्ध पाणी नागरिकांच्या पोटात गेलं नाही, घरात गेलं नाही. त्याचं उत्तम उदाहरण हे माळेगाव पिपरी आहे. पिपरीमध्ये परिस्थिती अशी आहे मंडळी की पिपरी या गावामध्ये जीवन प्राधिकरणाची एक पाण्याची टाकी आहे वीस वर्षा अगोदरची. आणि या जीवन प्राधिकरणाच्या टाकीमध्ये गावातल्या ग्रामपंचायतीच्या विहिरीतून तेव्हा उपसा करून ते पाणी त्या विहिरी टाकीमध्ये जायचं आणि त्या टाकीमधून ते गावाला वितरित व्हायचं. त्याचं मग काय प्युरिफिकेशन करायचं नाही करायचं, त्या विहिरीमध्ये ब्लिचिंग टाकल्या जात होती वगैरे वगैरे. पण अशी तिथली मला माहितीप्रमाणे तशी व्यवस्था होती. पण अलीकडे या पंधरा वीस वर्षामध्ये जीवन प्राधिकरणच्या त्या पाण्याच्या टाक्या नादुरुस्त झाल्या, ती यंत्रणा मोठाकुटीस आली आणि त्यामुळे एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजना जी की पुढे आली आणि या योजनेतून मग पुन्हा या गावाला गावाचे जलस्रोत अशुद्ध आहेत किंवा त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण आहे म्हणून एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेतलं वान धरणाचं पाणी या गावामध्ये पाठवलं गेलं. आणि त्यासाठी म्हणून त्यावेळेची असलेली जी जुनी टाकी, त्या टाकीमध्ये ते पाणी जाईल डायरेक्ट आणि तेथून मग नंतर गावकऱ्यांना ते वितरित होईल असं नियोजन कदाचित त्यावेळेस असेल. परंतु त्या ठिकाणच्या पाण्याच्या टाकीमध्ये पुरेसा दाब पाईपलाईनला नसल्यामुळे हे पाणी तब्बल आठ ते दहा वर्षा अगोदरची जी घटना आहे तेव्हापासून पोहोचलं नाही. मग काय करता येईल म्हणून गावातील काही सरपंच तात्कालीन वगैरे वगैरे यांनी एक संकल्पना करून की त्या गावाची जी जी पाणी पुरवठा करणारी विहीर आहे त्या विहिरीमध्ये एकशे चाळीस गाव पाणी पुरवठा योजनेचे जे पाणी येते ते त्या विहिरीमध्ये गोळा केल्या जाते आणि तेथून मग त्या विहिरीमध्ये असलेल्या मोटर पंपनी ती पाण्याची व्यवस्था गावकऱ्यांसाठी केल्या जाते, असं तिथलं नियोजन आहे. आता अलीकडे एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेसुद्धा एक टाकी त्या ठिकाणी तयार झालेली आहे गेल्या काही महिन्यांपासून, पण तिच्यात सुद्धा अजून पाणी गेलेलं नाही. आणि पहिली जी एकशे जीवन प्राधिकरण तिच्यात सुद्धा पाणी सोडणं वगैरे बंद झालेलं आहे. त्यामुळे या गावातील लोकांना ते एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेत आलेलं शुद्ध पाणी त्या गावामधल्या त्या विहिरीमध्ये टाकल्या जायचं आणि ते वरून धोधो पडणारा तो पाईपनी पडणारा ते धार, त्यामुळे ते पाणी आणि खाली असलेली माती, विहिरीत असलेला गाळ वगैरे वगैरे यामुळे ते पाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दूषित होत आहे, होत होतं किंवा आजही आहे. आणि मग ते दूषित होत असणारं पाणी गाव त्याच विहिरीमध्ये असणाऱ्या एका दुसऱ्या मोटरनी गावामध्ये पुरवलं जात होतं. हे गेल्या काही वर्षापासून सुरू आहे. म्हणजे एकशे चाळीस योजनेचं खरं शुद्ध पाणी या गावातला येत असलं तरी ते त्या विहिरीत जाऊन अशुद्ध होऊन हे अशुद्ध पाणी या वडगाव किंवा या पिपरीच्या नागरिकांना प्यावं लागत आहे. आणि त्यामुळे साहजिकच गेल्या काही दिवसापासून, काही महिन्यांपासून या गावामध्ये अशा पद्धतीने पोटाचे विकार, किंवा इतर आजार, जलजन्य आजार याची साथ चालूच आहे, लागलेली आहे. पण यावेळेस मंडळी जी काही त्या ठिकाणी अजून काही यंत्रणा आहे, पाईपलाईन आहे, या पाईपलाईनमध्ये आजूबाजूला असणाऱ्या नाल्या, गावातला सांडपाणी वाहून जाणाऱ्या नाल्या, त्याच्या बाजूने असणारी ही पाईपलाईन कुठेतरी लिकेज झाली, मोठ्या प्रमाणात लिकेज झाली आणि त्यामुळे हे घाण पाणी सुद्धा त्या विहिरीत जायचं आणि त्या विहिरीमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून, माझ्या माहितीप्रमाणे वर्षापासून म्हणतो मी, ब्लिचिंग पावडर किंवा त्या पाण्याचं शुद्धीकरण, प्युरिफिकेशन संबंधित प्रशासनाकडून न झाल्याने हे दूषित पाणी आमच्या पिपरीच्या नागरिकांना प्यावं लागलं आणि त्यामुळेच एकदम जवळपास पन्नास ते शंभरच्या जवळपास नागरिकांना या जलजन्य आजाराची लागण झाली आणि त्याची बातमी आली आणि प्रतापरावांना या ठिकाणी यावं लागलं. आणि मग या बाबतीत तिथे प्रतापराव आले, त्यांनी ती विहीर बघितली, ते सांडपाणी वगैरे विल्हेवाट होण्याची यंत्रणा बघितली आणि तिथे एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेचे जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सुद्धा समज दिली आणि या गावकऱ्यांना तातडीनं शुद्ध पाण्याचा पुरवठा कसा होईल याचं त्यांनी त्यांना समज दिली. अधिकाऱ्यांनी सुद्धा मंत्र्यांच्या समोर सर्व हो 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 yes sir yes sir yes sir केलं आणि तेथून मग नंतर गाठीभेटीनंतर प्रतापराव आपल्या पुढील कामाला गेले. मंडळी, दरम्यान गावातील काही चळवळीतल्या नागरिकांनी प्रतापरावांना घेराव सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि आमच्या इथं आरो द्या, आरोग्यमंत्री आरो द्या अशा पद्धतीचा आरोय केला, आरोय की जो प्रतापरावांनी अक्षरशः स्वतः कानाने ऐकला पहा. आणि त्यावेळेस मग आमचे शांताराम भाऊ असतील किंवा सेना सेनेचे पदाधिकारी असतील, शिंदे सेनेचे, यांची सुद्धा तिथं तारंबळ उडाली मंडळी. त्यामुळे अशा परिस्थितीत प्रतापरावांनी दिलेला शब्द, एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेचे अधिकारी त्या गावाच्या बांधलेल्या टाक्या किंवा त्या गावातल्या टाकीत ते पाणी टाकणं हे आता त्यांच्यासाठी क्रमप्राप्त आहे. खरं म्हणजे या गावामध्ये गेलेली पाईपलाईन हे अगदी पहिल्या दिवसापासूनच वादग्रस्त असल्याने ते पाणी एक तारखेपर्यंत त्या टाकीत पोहोचेल की नाही आणि जे प्रतापराव बोलले ते त्याप्रमाणे त्या नागरिकांना पाणी मिळेल की नाही हाही एक संशोधनाचा विषय. त्यामुळे आगामी काळात पिपरीवाल्यांना प्रतापराव म्हणतात त्याप्रमाणे एक तारखेपासून शुद्ध पाणी मिळेल काय हे आपल्याला तुम्हाला बघायचं. ही माहिती दिली आहे, आवडले लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी आपलं sakshidar news channel subscribe केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबू, पुन्हा उद्या भेटतो, तोपर्यंत नमस्कार.